अमरावती महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी व शिक्षक यांच्या सांस्कृतिक व क्रीडा मंचतर्फे आयोजित 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धेचा समारोप नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेचे उद्घाटन आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या हस्ते झाले होते. या स्पर्धेत मनपा विभागांसह विविध शाळा व संघांनी सहभाग घेतला. 2 दिवस चाललेल्या या रोमांच स्पर्धेत मनपा झोन क्रमांक 3 संघाने उत्कृष्ट कामगिरी करत विजेतेपद पटकावले, तर सामान्य प्रशासन विभाग उपविजेता ठरला. विजेता आणि उपविजेता संघांना ट्रॉफी, मोमेंटो व रोख बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत बाजार परवाना विभाग, सामान्य प्रशासन विभाग, ADTP विभाग, मनपा शिक्षक संघ तसेच अनेक नामांकित शाळांनी सहभाग घेतला. या समारोप सोहळ्यास मनपा मुख्य लेखाधिकारी नरेंद्र फिसके, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, मनपा उपायुक्त नरेंद्र वानखडे तसेच अनेक पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. विशेषतः या स्पर्धेने मनपा कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे नवे वारे निर्माण केले असून भविष्यात अधिक भव्य स्वरूपात स्पर्धा आयोजित करण्याचा मानस व्यक्त करण्यात आला आहे. ही स्पर्धा कर्मचाऱ्यांच्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरली आहे, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली आहे. भविष्यात अशा स्पर्धा नियमितपणे व्हाव्यात अशीही अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. सांस्कृतिक व क्रीडा मंचच्या उत्तम आयोजनाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव झाला आहे.